तसा बघू गेला तर माका बोकडा घेऊ हरकत नाही, आरडाक येता माका. यो ये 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 यो ये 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 यो यो ये ये ये. एका बाजूक गाडी घोडे, दुकाने, कारखाने आणि दुसऱ्या बाजूक बघू गेला तर जैवविविधतेने नटलेला कोकण आणि आपला समृद्ध जीवन. तर मित्रांनो, मी आता असं आहे वेरलीच्या सड्यावर आणि वेरलीच्या सड्यावर का असं आहे तर तुमका टायटलवरून लक्षात दिला असतलाच. तर आपल्या मागे आहे ना ही गोटली आहे. ही गोटली कशाक म्हणतात तर आपल्या एक बोकडा जी असतात ती बोकडांचा जा घरच हा ती म्हणजे गोटली. मी आता असे बाबूच्या घराकडे, म्हणजे माझा मित्र हा बाबू खरात, तर त्याच्या घराकडे असे मी आता. आणि आजचो आपलो दिवस हा ना, आजचो आपलो व्हिडिओ हा तो आपलो सड्यावरच जातलो पूर्ण दिवस. आपल्या एक बोकडांका चरवक घेऊन जाऊचा आणि आजूबाजू जा काय काय हा चरासाठी त्यांका तर सगळा तुमका या व्हिडिओमध्ये बघूक मिळतला. परत आपले शेतकरी लोक, बाबूचे काका, बाबूचे बाबा हे सगळे जे बोकडांका घेऊन जातात तर बोकडांका खाण्यासाठी काय लागता, किती बोकडा आहेत काय, हे सगळं तुमका ह्या व्हिडिओतनं बघूक मिळतला. इंटरेस्टिंग व्हिडिओ असतील, या व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. या शेवग्याच्या शेंगांचं झाड आहे बघा, शेंगे पण धरले होते का शेवग्याची शेंगा. आणि सगळ्यांची भाजी फेवरेट असता, म्हणजे पानांची पण भाजी केली जाता आणि शेंगांची पण भाजी केली जाता. किती फुललो बघा मस्त. सड्यावर आपल्या पाणी कमी असतं, त्याच्यामुळे ह्यो जो डोप केलेलो आहे ना ह्यो पाणी साठवून ठेवसाठी तर त्याचो बोकडांका पण वापर होता, बाकी इतर कपडे धुवूक वगैरे पण वापर होता बघा इकडे. आणि त्या बाजूक एक विहीर आहे, सार्वजनिक विहीर मारलेली आहे, ते का पाणी असतं थोडा, पण ते उन्हाळ्यात थोडीशी पाण्याची इकडे टंचाई होता.
चला, बोकडा आता सुटली आहेत आपली. आणि सुटल्या सुटल्या आजूबाजूक सगळ्या खाऊक सुटतात. महत्त्वाचा म्हणजे ह्या की ह्या कांबळा घेतलेला ना, त्या कांबळा आणि मागे आकडी लावलेली आहे बघा. तर दोन गोष्टी हे जाताना महत्त्वाच्या आहेत. आणि ही काठी हातात. आणि हे बघा, बोकडा आता सोडलं, आता घेऊन जाऊचं आपल्या समोरच्या सड्यावर. दुपारचे 1:30 वाजले आहेत आणि 1:30 वाजता आम्ही आता निघालो सगळ्या बोकडांका घेऊन. तर साधारण 1.5 खंडी बोकडा असत. 1.5 खंडी म्हणजे हो मोजण्याचा एक प्रकार असा. तर एक खंडी म्हणजे 20 बोकडा आणि साधारण 1.5 खंडी म्हणजे 30-32 बोकडा असत. आणि चुकली ना तर ते चुकली ती कलरावर त्यांका समजतात, म्हणजे अंकामध्ये मोजली जात नाही 1 2 3 4. तर काळ्या काळ्या रंगाची किती, पांढऱ्या रंगाची किती, जो जो कलरचो हा ना त्या कलरमध्ये त्याका मोजली जातात आणि तशी ती लक्षात ठेवली जातात, खंय चुकली तर किंवा काय. मित्रांनो, ही जी समोर तुमका कोचा दिसतात ना, काटेरी सारखी आहे, ही आपल्या हाताक किंवा पायाक लागू शकतात चालताना. ह्यांका टोका असतात पुढे. ही हिरवीगार असल्यामुळे ह्या बकऱ्यांचा फेवरेट खाद्य. तर ही खाण्यासाठी ही सड्यावर ती बघा, खाताना तुमका दिसतली ती बघा. ही जवळजवळ ना इकडे भरपूर आहेत, त्याच्यामुळे इकडे सगळे बोकडा थारावतात. ही आता एक मोठी व्हाळी लागली आहे ही बघा. ही व्हाळी क्रॉस केल्यानंतर ह्या बाजूक ना, ह्या बाजूक वेरली आणि ह्या बाजूक डांगमोडा. तर आम्ही आता डांगमोडा क्रॉस केलो, म्हणजे डांगमोड्यात गेलो आपण, वेरलीतनं क्रॉस होऊन डांगमोड्यात गेलो. हे जे दगड ठेवले दिसतात ना तुमका, ही म्हणजे बॉर्डर आ. ती बघा समोर पण दिसता ना एक मोठी, पुढे जाऊन तुमका दाखवते मी. तर ती बॉर्डर आहे एक, म्हणजे ती सीमा सीमा थंय ना हय जॉईंट, हयसून परत पुढे तिकडे ती समोर दिसता ती. तर अशी ही बॉर्डर आ, त्या साईडीक डांगमोडा, ह्या साईडीक वेरली असा. या कांबळ्याचा वापर ना सगळ्या ऋतूमध्ये होता. उन्हामध्ये ऊन पण लागत नाही, पावसामध्ये अजिबात भिजाक पण होत नाही आणि थंडीमध्ये थंडी पण लागत नाही. अशा या कांबळ्याचा उपयोग आहे.
एक वर्ष असं झालेलं की या सड्याक पूर्ण आग लागलेली आणि ती झाळकट दिसता, त्या झाळकटीत ना एक वडाचं झाड होता. त्या वडाच्या झाडाखाली ना पिंडी होती. ती वडाचं झाड पूर्ण जळला आणि खाली पडला. त्यानंतर आतमधनं पिंडी इली बाहेर, म्हणजे आत त्या वडाच्या झाडाच्या आतमध्ये होती ती पिंडी. यासाठी तुम्ही बघू शकता करवंदाची फुलं होती समोर आपल्याला दिसतात ती, आणि करवंदाची झाळकट आहे ही जी दिसता ती. आता करवंदाचा सीझन चालू होतलो, गरम्यात करवंदा मिळतले आपल्याक मे महिन्यात. ते का मोहर इलो आहे बघा. आणि तो पालो पण ह्यांच्यासाठी फेवरेट हा, बोकडांसाठी. सगळी एकदम अशी गोल उभी राहून खातली आहेत. तुम्ही जी चारोळी खातास ना त्याचं ह्यो मोहर आहे बघा. करवंद, चाराबोरा ही सड्यावरची सगळी हे खजानो हा सड्यावरचो, तर ह्यो त्याचो मोहर आहे बघा. आता चाराबोरा म्हणजे चारोळी पण आपल्याक मिळतीलच थोड्या दिवसातच पिकलेली. याच्या समोर तुमका दिसता ना, हे म्हणजे ससे पण ह्या जंगलात असत आजूबाजूक. तर बरेच ससे कुत्रे इल्यावर किंवा बोकडा इल्यावर उठतात जंगलात ना. आज आमका दिसलो नाही एक सुद्धा.
डांगमोडा इथून संपला, आता मार्गतड लागणार. मार्गतड क्रॉस करून मुसऱ्याला जाणार.
हां, आता आपल्या खंय जावचा, त्याच सायडीक जावचा, मसुऱ्या सायडीक.
हा, मुसऱ्याला, मुसऱ्याला.
ओके. हे डांगमोडा आपल्या वेरलेत ना सुटलो, डांगमोड्यात गेलो, डांगमोड्यात ना आता मसुऱ्यात, मसुऱ्यात मसुरा गाव लागलं.
क्रॉस झाला. हा, डांगमोड्यातून आता मार्गातड मुसऱ्या, मुसरं गाव लागलेलं आहे आता.
आता ह्या सड्याक आपल्या 4 गाव तसे जॉईन झालेले आहेत ना.
होय, चार चार.
मालडी आपलो, डांगमोडे, मजदे, हां हां, म्हणजे 5 गाव टोटली जॉईन झालेले आहेत.
ना, माडली, मजदे, वेरली, डांगमोडे आणि मुसरे. हा, जॉईन झालेले आहे.
एका सड्याक 5 गाव जोडले गेलेले आहेत. त्याच्यामुळे सडो खूप मोठो, खूप मोठो सडो.
आणि सडा मोठा आहे. एक दिवस पण सरत नाही सडा, एवढा मोठा.
आणि इकडे
आणि घ्यायचा, दुडायचं आणि तोंडात धरायचं.
हे बघा पटापट इली सगळे.
इली बोकडा. हो, असा असता.
कशासाठी येता करतात?
ही वाघ बिगा जसं कुत्र्याने भोक घातली काय आपण अशी पान काढायचं आणि फुकायचं काय बोकडा आपली सगळी वर गुरकन येणार, थांबणार नाही.
हे वाघाक वाघाक बियान येतात ती.
वाघा हाटी आहे. हा, हे पानाला भी येतात, म्हणजे त्यांना वाटतं काहीतरी मोठाच होत आहे, म्हणजे जनावरांना पण कळतोय काहीतरी भानगड आहे.
हां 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 हां, म्हणजे काहीतरी त्यांका असं वाटतं. बरोबर बरोबर बरोबर. जनावरांची ते तो एक संकेत आहे तो की लवकर तुम्ही एकत्र या सगळे, पुढे काहीतरी आपल्याक धोको हा.
हा हा, असं आहे. आता एक पण थांबली नाही.
हां, पाटी एकव थांबला नाही, मगाशी पाटी बरेच होते. या आपल्या जंगलात वाघाची पण भीती आहे. बरीचशी यांची बोकडा वाघाने खाल्यानी आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांका पण तेवढीच म्हणजे सतर्क राहायचा लागता आणि बोकडांका आपल्या व्यवस्थित सांभाळून रिटर्न घेऊन जाऊचा लागता. जसं आता पान वाजवून दाखवल्यानी एक तो इंडिकेटर आहे त्यांच्यासाठी की सगळ्यांनी एकत्र या म्हणून. ये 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 दिसता समोर तर तुमका सावरीचा झाड हा आणि ह्या त्याचा फुल हा. म्हणजे झाडावर पाना जरी नसली ना तरी फुल बघा किती मस्त एकदम रंगीबेरंगी गुलाबी. तसा बघू गेला तर माका बोकडा घेऊ हरकत नाही, आरडा घेता माका. यो ये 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 यो ये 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 यो ये ये ये. हा हा हा. काजींच्या मोहराचा वास एकदा तुम्ही घेऊन बघा किती मस्त येता वास, जसं की अत्तर असताना त्या टाईपमध्ये वास येता. आणि काजी त्याच्यानंतर धरल्यानंतर म्हणजे फका धरल्यानंतर पण जो वास येता ना एक म्हणजे मनाकडे वेगळा एक वाटता काहीतरी फिलिंग, कोकणात खरोखर असल्यासारखे वाटता. या काजीक पण बरोच मोहर लागलो आपण, फका अजून पडली नाहीत. दुपारी आपण ह्या पिंडीच्या थंय वर चढलो डांगमोड्यात वेरलेत ना, आणि असे हे जे दिसता ना ही झाळकट पूर्ण हे लांब फिरान, हे बघा हे एवढा सगळा फिरान पूर्ण त्या टोकापर्यंत थंयसून आता असे हय इलो आणि परत त्या पिंडीकडे जिलो. हे बघा असे पूर्ण राऊंड मारून इलो. आता आता खाली पाण्याक घालूची आहेत बोकडांका.
तर पाणी पिऊन परतीचो प्रवास चालू केला नी हा. ज्या वाटेने इलेली ना त्याच वाटेने आता खाली जातली आहेत. तर किती लांब फिरान इलो बघा, हे बघा जवळजवळ 5 किलोमीटर फिरान इलो. असे खूप लांब लांब 5 किलोमीटर गेलो आणि आता 5 किलोमीटर परत रिटर्न जातलो खाली. हा
तीन गाव.
3 गाव, 3 गावचे सीमावरनं आम्ही क्रॉस करून पूर्ण फिरान इलो, एवढा लांब फिरान इलो. समोर तुमका माळपट दिसता ना, थंयना आपण स्टार्ट केलं येऊ. ती सगळी आपली घरा होत ना, ती समोर दिसतात ती आपल्या, थंयना आपण स्टार्ट केलं येऊ. ही पूर्ण घाटी चढान वरती इलो आणि आता घाटीवरनच खाली उतरली आहेत परत ही बोकडा ती बघा खाली गेली. आता यांचा पोट भरला त्याच्यामुळे चलतात बघ अशी.
आता एकटी झाली रे.
हो आता खाऊक थांबत नाहीत, पोट भरला ना.
आणि अजून एक तास काढतो त्याच्या आळ्याने.
तर मित्रांनो दुपारी मी 1:30 वाजता गेलेलो आहे आणि आता जवळजवळ 5:30-6 वाजले आहेत, मी रिटर्न येलो आहे. जवळजवळ 10 किलोमीटरचं अंतर आपण फिरान सगळा पूर्ण इलो. त्यानंतर आपण आजूबाजूचे 4-3 गाव आपण कंप्लीट केलं, म्हणजे मसुरा, डांगमोडे ह्यो वेरळ असं पूर्ण फिरान आम्ही आता परत संध्याकाळी रिटर्न ह्या गोटलेत आणून बांधलो. तर ह्यो व्हिडिओ करण्याचं एक प्रमुख कारण म्हणजे आताची जी पिढी आहे ना, ही पिढी संपल्यानंतर तुमका पुढच्या पिढीक ही बोकडा तुमका राखणारे कोण गावाचेच नाही. कारण जसं की पहिले शेतकरी जे होते ना, जशी गुरा घेऊन जात होते चरव, आता जे गोशाला बांधतात ना त्यामध्ये त्यांका आणून सगळा खाना थंयच घालतात, सोडूक त्याच्यानंतर तिकडे कोण नसतं त्यांका चराक. त्याच्यामुळे काय होता, बऱ्याच प्रकारचे रोग, बऱ्याच प्रकारचे प्रदूषण, बऱ्याच प्रकारचा खूप काय काय त्रास जे आपल्या त्याच्या दुधातनं मिळतात किंवा तुझ्या शेणातनं गोमूत्रातनं मिळतात. आता त्या प्रकारचं जीवन राहिलं नाही. आता तुमका ही पिढी संपल्यानंतर बोकडा पण नंतर कशी काय म्हणजे पालन करतले त्यांचा काय माहिती. तर ही एक आठवण म्हणून मी ह्यो व्हिडिओ केलाय पूर्ण. आता तुम्ही कधी 20 वर्षानंतर बघा, 25 वर्षानंतर बघा, तुमका यूट्यूबवर थंयच मिळतलो व्हिडिओ. तर ही आठवण म्हणून ह्यो व्हिडिओ होतो. आणि एवढी मेहनत मी घेऊन ह्यो व्हिडिओ केलाय ना, तर तुम्ही फक्त 1 मिली सेकंद तुमचो वेळ वाया घालवून फक्त सबस्क्राईबचा बटन दाबा, म्हणजे असेच तुमका व्हिडिओ नवनवीन परत परत बघूक मिळतले. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. अजून कोणते कोणते तुमका व्हिडिओ बघूक आवडतील ते सुद्धा सांगा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय. चौघच जण असा शाळेत?
होय.
किती मुलं असास?
16.
त्याच्यातली 4 जण तुम्ही व्हायची साड्यावरची. Tata
Tata tata bye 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 bye.
bye bye.